नमस्कार मित्रांनो, तर आपलं सगळ्यांचं मिनी ब्लॉग एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत सोलापूरवरून अकलूजला हॉस्पिटलसाठी काम आहे ताईचं. तर आम्ही निघालोय. तुम्ही हा ब्लॉग आमच्यासोबत कंटिन्यू बघा. आमचा प्रवास सुरू झालेला आहे, आता आम्ही गाडीमध्ये आहे.
चला आता हा
तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा.
टोल नाक्यापाशी आलोय आपण.
तर आता टोल नाक्याजवळ आलोय, तुम्हाला टोल नाका दाखवतो. आता मेन जे ऑनर आहेत ते गाडी चालवायला लागले, त्याच्यामुळे ना त्यांना ब्लॉग करता येणार नाही, म्हणून कॉन्ट्रॅक्ट मी घेतलोय हातामध्ये मित्रांनो. तर तुम्हाला दिसत असेल आता इथं टोल नाका. तर आता आपण आयडेंटिटी दाखवू यांना आणि निघूया.
घ्यायचेत का रे पेरू?
घ्या.
कसे आहेत? घ्यायचेत का नाही पेरू?
ते
खायचेत का?
तुम्हाला घ्या काय असं बंद कर.
पेरू आलेले आहेत इकडं. इथं कोण खाणार नाही पेरू.
एक एक फोन पे आहेत का?
पैसे कट करू नका बरं का.
फोन पे
हा आहे ते प- काल आल्यावर तिकडले लावलं एकानं, चांगलंच लावलं मला.
सहा द्या सहा.
पंच्याहत्तर रुपये आयडेंटिटी दाखवलं, पंच्याहत्तर रुपयाला लावला मला घोडा त्यानं.
त्याला पास काढून घ्या की आधारचा.
द्या स्कॅनर.
आ, पास काढायला आयडेंटिटी दाखवल्यावर पास कशाला लागतंय हो साहेब?
नाही सोडते ते काय काय वेळेस पैसे असले की ऑटोमॅटिक.
मग आपण तुमचं हे थर्ड पार्टी ॲप तुम्ही चुकीचं वापरताय.
कोणचं एन एच आयचं एन एच आयचं ॲप आहे, त्याच्यामुळे नाव ज्यादा ऍक्टिव्ह बॅलन्स असणार.
तुम्ही जे प- पैसे लुटायचे. अहो असू दे ना, पर हे तुम्ही मॅनेजरला बोलायला पाहिजे. तुम्ही थर्ड पार्टी ॲप वापरताय.
कोणचं?
तिथं मला आता मी आयडेंटिटी दाखवला
हा
लई नका, लई नका.
तरी तिने नंबर नंबर सांगायला लागलो तरी मला गाडी मागडी घे पुढे घे करायला लागला होता त्यांनी.
नाही,
त्याच्यावरनं पैसे मला दाखवा अजून,
का स्कॅनर नाही आहे?
आता ते पुढं कॅमेऱ्यामध्ये नंबर जर नाही दिसला, माग मोड करावं लागतं.
सबूत आहे माझ्याकडे अजून बी.
माग मोड करावं लागतं.
एन सुट्टे आहेत का?
नाही.
आणि कालचं आहे
त्याचा काय सबूत नाही काय.
असंच करू का मग?
हा
मग आणि कालचंच आहे, आजचं का दोन आठवड्याचं ह्याचं त्याचं नाही.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
अहो, फास्टॅगला बॅलन्स
हां
हम्म.
नाही ना, पर ती मी ची सी
आता
बत्तीस सतरा.
नंबर ची सी नंबरवर काढलेलं आहे मी.
बॅलन्सच नाही.
तुमच्याकडे कसं काय येतं एवढं?
हा, जी सी नंबरवरच नाही, नंबरवर.
अहो तिथलं काढले ना साहेब, कालचंच आहे म्हणून सांगायला ना, प्रूफ आहे माझ्याकडे म्हणून.
समाधान का? शंभर
तुम्ही जेव्हा चुकीचं करताय, तुम्ही मॅनेजरला सांगा, नाहीतर एकदा एक दिवशी व्हिडिओ करावा लागेल आम्हाला.
शंभर.
नाही, व्हिडिओ केलो मी, चालूच आहे व्हिडिओ.
हा तक्रार नाही, त्या साहेबाला समोर घेऊन व्हिडिओच करायला लावणार आहे मग मी, कारण माझ्याकडे सबूत आहे अजून बी.
काय नसतं त्याचं, काय असतं माहिती आहे का?
हां
फास्टॅगला बॅलन्स असलं की पैसे कट होते.
अहो पण स्कॅन दाखवलंच नाही ना, स्कॅनर बी नाही माझी इथं.
स्कॅनरचं ह्याचं काय दवा, सी नंबर ही सगळं ऑनलाईन आहे सगळं.
हं. तुमच्याकडे रेकॉर्ड असेल.
हा, नाही नाही, आमच्याकडे नसतं काय.
हा रेकॉर्ड आला असेल तुमच्याकडे. जाऊ द्या, तुम्हाला बोलून उपयोग नाही.
मित्रांनो, हे टोलनाकीवाले बघा कसे नाटक करतेत.
एवढे लुटतेत ना, भिकार चोट आहे ती, भिकार चोट.
हा, म्हणजे पोलिसांची आयडेंटिटी दाखवून पण येणे.
आयडेंटिटी दाखवून कालचीच गोष्ट आहे, पुण्यावरून आलोय आणि काल पंच्याहत्तर रुपये कट झाले आयडेंटिटी दाखवून पण.
हम्म.
एवढे भिकार चोट आहे ती टोल नाकेवाले.
तर मित्रांनो, टोल नाकेवाल्याला घाबरायचं नाही, जिथं आहे तिथं प्रतिउत्तर द्यायला शिका. तर चला आपला प्रवास कंटिन्यू करू.
आणि भरपूर भरपूर शेअर करा मित्रांनो, यांचे असे बदमाशी.
दोघं
आहे की नाही?
मग तर मित्रांनो आता आपण जाऊया.
मग
चला, आपला प्रवास सुरू आहे.
या पेरू खायला.
तर पेरू खातो आम्ही, तुम्ही पण पेरू खायला या. काम आहे पण आपलं बोलणं कर्तव्य आहे म्हणून आम्ही बोलतोय, बाकी काय नाही.
हा
तर चला कंटिन्यू करा, आता आम्ही पेरू खातोय.
ए बघ कुठून वळायचा मला येत नाही.
तर फायनली मित्रांनो आपण अकलूज मध्ये आलोय. आता प्रवास आपला पूर्ण झालेला आहे, अकलूज मध्ये आपण पोहोचलोय.
तर आता तर आता हॉस्पिटलकडे जाऊया.
आता हॉस्पिटलकडे चाललोय आपण आणि हा रोड जातोय.
चला हॉस्पिटलकडे.
तुम्हाला अकलूज पण दाखवतो मी थोडं बघा.
तर मित्रांनो हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय आता. आता हॉस्पिटलमध्ये ताईला सोडून आता आपण नाश्ता करायला चाललोय.
नाश्ता करणार आहोत हॉटेलमध्ये.
या बालाजी रेस्टॉरंटला आलो इथं. हे बघा. तर चला आता आतमध्ये जाऊ. मित्रांनो नाश्त्याला थांबलोय आणि पुरी भाजी मागवलो होतो आम्ही दोघं जण. तर आता पुरी भाजी खा.
आता आम्ही पुरी भाजीचा स्वाद घेणार, तुम्ही पण या जरा खायला.
या या चला.
तुला सगळं काय येणार आम्ही.
तर फायनली मित्रांनो आपण मोहोळमध्ये पोहोचलोय आणि आपल्याला अंधार झालाय पूर्ण. आणि आता आपल्याला एक मित्र भेटणार आहे इथं लांबोटीला. तर आपण
आपण लांबोटीला थांबणार आहे, चहा पण पिणार आहे, कुंदा चहा पिणार आहे.
इथला स्पेशल चहा आहे कुंदा चहा, तर तुम्हाला तो चहा पण दाखवणार आहे आम्ही.
हा
तर तुम्ही ब्लॉग आमचा कंटिन्यू बघा तुम्हा
चला आता तुम्ही कंटिन्यू राहा. मित्र पण तुम्हाला दाखवतो कोण येणार आहे. चला
आणि तुम्ही रोड बघून घ्या जरा मित्रांनो. फायनली आपण आलेलो आहोत.
इकडे वळले त्या सुनील लागे.
आता इथून आपण वळणार आहोत आणि स्पेशल कुंदा चहा पिणार आहोत एकदम. आणि आपला मित्र पण तिथं आलाय, आपण मित्राशी पण भेटणार आहोत.
ए दाखव त्याला. ए इकडे तू, तू इकडे. लायसन बघ, लायसन. अरे ते थांबशील वाटलं मला आणि गाडी तिथून आणावं म्हणलं तर जरा चालू गाडी चालूच का? काय म्हणतो जपतो रजिस्टर झाला बाबा तू आता.
काय
काय आता रजिस्टर यावं लागतंय.
<laughs>
रजिस्टरच वाटतं ना? रजिस्टरच वाटतं तुम्ही. काय म्हणतो? बंद बंद इकडे दाखवली आता.
नमस्कार नमस्कार. नाही बा, निवांत एकदम. जयशंकर.
दोन नंबर शाखा आहे. कोणत्या गावचे? या सर चहा.
अरे बापरे, बसा बसा खाली बसा.
तुम्ही सगळे या
तर आता कुंदा चहा प्यायला बसलोय आम्ही इथं सगळे.
या चहा प्यायला मित्रांनो. आमचे मित्र काय बोलत नाही, लाजतात जरा. गाडी पळवायला
मला का लाज वाटते? मी का लाजत नाही, कोण लाजतो?
पण गाडी चालवायला लाजत नाही आमच्याकडे.
गाडी चालवायला आपल्याला हलकं नाही हो.
चला तर चहा पिऊन घेऊया.
किती बी बोर्ड आहे त्यासमोर, यांना चौकात चालवतच नाही गाडी
<laughs> तर मित्रांनो, आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे, आता आम्ही निघालोय.
घराकडे. तर चला आता आपली गाडी इथं आहे, गाडीत बसून जाऊ.
आपली गाडी आता आपण निघालेलो आहोत.
तर फायनली मित्रांनो घरी आलेलो आहे आणि हा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला बाय.